नमस्कार मित्रांनो, Catalyst Career Institute Pune हे एम पी एस सी दोन हजार पंचवीससाठी जो नवीन पॅटर्न, जो डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, त्यासाठी आपण काही मॉड्यूल, सब्जेक्ट मॉड्यूल घेऊन येतो. इंटिग्रेटेड बॅचेससुद्धा आम्ही पहिल्यांदा विचार केला, पण तो न आणण्यामागचं कारण असं आहे की बरेचसे सब्जेक्ट ऑलरेडी तुम्हाला झालेले आहेत, बऱ्यापैकी त्याचं नॉलेज आहे. आणि जर तुम्ही पाहिलं आत्ताची राज्यसेवा जी झाली आत्ता डिसेंबरमध्ये आणि नंतर येणारी, तो कालावधीच खूप मुळामध्ये कमी आहे, साधारणतः एक सहा सात महिन्याचा कालावधी ते एक्झामच्या पूर्वीचा आहे. तर त्या पिरियडमध्ये तुम्हाला काय करू इच्छिता, काय केलं पाहिजे, तर जे विषय कम्प्लिटली नवीन आहेत, जे पूर्वीच्या राज्यसेवेच्या डिस्क्रिप्टिव्ह म्हणजे ऑब्जेक्टिव्ह पॅटर्नला नव्हते, आता नवीन पॅटर्न आलेले आहेत, तर नवीन पॅटर्न आलेले ते पहिल्यांदा करणं गरजेचं आहे. त्यामुळं आपण हे सब्जेक्ट मॉडेल आणलेले, पहिली गोष्ट. तर काय करणं गरजेचं आहे, तर साधारणतः काही असे विशेष भाग आहे जो पूर्वी नव्हता पण तो आता इन्क्लूड झालेला आहे आणि त्याला डिस्क्रिप्टिव्ह पद्धतीने अभ्यास करणं गरजेचं आहे. आणि त्यावरती this is the right time to focus. त्यामध्ये पहिला जो आहे तो इंटरनॅशनल रिलेशन आहे, नंतर इथिक्स आहे, नंतर वर्ल्ड हिस्ट्री आहे, एक एक लिहून घ्या वाटतं तुम्ही, इंडियन सोसायटी आहे, सोशल जस्टिस आहे, इंटरनल सिक्युरिटी आहे, इथिक्स आहे आणि तुमचं ऑप्शनल आहे. एवढे साधारणतः एक असे बीट्स आहेत. डिझास्टर मॅनेजमेंट एक त्यातला भाग आहे. तर हे स्पेसिफिकली जो राज्यसेवेच्या पूर्वीच्या पॅटर्न नव्हता, आताच्या पॅटर्नमध्ये हे कम्प्लिटली नवीन आहे. त्यातला तर जे मेजर आहे, मग यात सर मेजर महत्वाचं कोणतं, त्यातलं मग I R आहे, इथिक्स आहे, तुमचं ऑप्शनल आहे. म्हणून आपण जे चालू केले असे वेगवेगळे मॉड्यूल्स आपण येत्या कालामध्ये घेऊन येतो, जे स्पेसिफिक म्हणजे तुम्हालाही एकंदरीत डायरेक्टली फीस भरण्याची गरज नाही, परत परत तर रिपिटेटिव्ह पण अभ्यास करण्याची जास्त गरज नाही, आणि एक मुबलक योग्य किमतीमध्ये क्वालिटीपूर्ण हा परिपूर्ण <clears throat> model तुमच्यासाठी आणतोय. तर यासाठी तुम्ही लक्ष द्या की, आणि हे मला वाटतं पहिल्यांदाच आपण हे करण्याचा प्रयत्न करतोय की मॉडेल वाईज जे गरजेचं आहे त्यात इंटरनॅशनल रिलेशन एक आहे जे स्वतः मी घेणार, त्यानंतर इथिक्स आहे. ओके, साधारणतः इंटरनॅशनल रिलेशन म्हणजे जी एस पेपर टू मध्ये आंतरराष्ट्रीय संबंध. आता हा जो I R आहे, जे पी एस I आरच्या ऑप्शनमुळे त्यांनाही हा I R करायचे, म्हणजे ज्यांनी ऑप्शनल घेणार आहेत तर त्यांच्यासाठी तो होऊन जातो, जी एस साठी पण तो कंपल्सरी तुम्हाला अभ्यास करायचाच आहे. म्हणजे ज्यांचा ऑप्शनल आहे आणि ज्यांचा I R G S paper टूचा भाग जो कंपल्सरी असतो, तर ते एकंदरीत तयारी दोघांची होऊ शकते. तर त्यातला तो सेगमेंट आहे सोळा तारखेपासून साडेतीन वाजता ऑफलाईनला आपल्या पुण्याच्या सेंटरला ऑफलाईनला जरूर या, नसेल तर मग शक्यच नसेल तर ऑनलाईन एक ऑप्शन आहे. आणि मला वाटतं योग्य अतिशय माफक दरात हा कोर्स उपलब्ध आहे. <clears throat> साधारणतः मला वाटतं वीस पंचवीस दिवसामध्ये कोर्स कंप्लीट होईल. ओके, आणि त्यासाठी तो तुम्ही ॲडमिशन घेऊ शकता. रजिस्ट्रेशन आपलं चालू झालेलं आहे. आपल्याला Catalyst Career Institute चा एक नंबर आहे nine zero two one eight zero eight zero double three आणि त्या दुसरा एक आहे nine two two six double one seven double zero seven. त्याचबरोबर तीस तारखेला इथिक्सचा पण चालू होणार. असे दोन्ही कोर्स अत्यंत गरजेचे, आत्ताच्या येणाऱ्या एक्झामसाठी गरजेचे, त्या अनुषंगाने आहेत. आणि त्याचबरोबर आता अजून एक विशेष, कारण आता डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्न आहे, त्याला अनालिटिकल माइंडसेट, त्याला ऑब्झर्वेटिव्ह माइंडसेट, त्याला विश्लेषण करणारा माइंडसेट लागतं आणि त्यासाठी उत्तर लिखाण कर करण्यासाठी काही कौशल्याची गरज असते. तर त्याही अनुषंगाने आपण तिथेही म्हणजे जास्त न करता कम्प्लिटली सुरुवातीला काही बेसिक्स लेक्चर तुमचे झाले पाहिजे, त्यासाठी कम्प्लिटली फ्री ऑफ कॉस्ट परत एकदा कॅटलिस्ट करिअर तुमच्यासाठी घेऊन येते. तर ते साधारणतः सात दिवसाचं अठरा तारखेला ते पण चालू होईल आणि साधारणतः मला वाटतं संध्याकाळी सेशन्स असतील साडेपाच वाजता, त्याचा एक्झॅक्ट टाइम एक दिवस अगोदर कळवला जाईल. तर असे कोर्सेस आहेत. हा अजून विद्या हे जर तुम्ही ॲट अ टाइम ॲडमिशन घ्यायचं असेल तर यामध्ये परत तुम्हाला <clears throat> five hundred discount मिळेल, तसं तुम्ही त्यावेळेस सांगू शकता. पण ॲट अ टाइम करत असाल तर ऑलरेडी फीस खूप कमी आहे. आणि याचं हे असं बऱ्याच वेळा विद्यार्थ्यांना वाटतं की ठीक आहे सर, सगळ्या गोष्टी ठीक आहेत, पण क्वालिटी, तर नक्की क्वालिटीसाठी तुम्हाला पहिले दोन डेमो पण आपण फ्री देणार आहोत. तुम्हाला ॲडमिशन आता घ्यायचं असेल तर लागलीच या नंबरला कॉल करा, आपली जागा निश्चित करा आणि नक्की याचा फायदा होईल हे मी तुम्हाला गॅरंटेड सांगेन. त्याचबरोबर नसेल तर सुरुवातीचे डेमो पण दोन व्हिडिओ फ्री आहेत, त्यासाठी रजिस्ट्रेशन या नंबरला कॉल करून रजिस्ट्रेशनची लिंक, रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला कम्प्लिटली सुरुवातीचे डेमो पण ऑफलाईन आणि किंवा ऑनलाईन दोन्ही माध्यमातून उपलब्ध होऊ शकतात. मला वाटतं बेसिक माहिती तुम्हाला या ठिकाणी मी तिथे दिलेली आहे. नंबरसाठी तुम्ही स्टॉप करून पाहू शकता. ओके, धन्यवाद. नक्की याचा फायदा घ्या आणि आयुष्य मला कळवा की तुम्हाला याबाबत नंतर कोर्स झाल्यानंतर नक्की याचा फायदा होईल. ओके, thank you, धन्यवाद.